अ, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या अ, सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सात मधून वंचितचे चारही उमेदवार अ, प्रचंड मताने विजयी झालेले आहेत. त्यापैकी आपण आज काय सांगाल?
प्रभाग क्रमांक सात जयभीमनगर मखदूमनगर येथील सर्व मतदार बंधू भगिनींचा मी आभार मानतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या चारीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी त्यांनी विजय मिळवून दिलेला आहे. हे श्रेय सगळं जनतेचं श्रेय आहे. त्याचबरोबर श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, सुजात आंबेडकर यांनी जे सभा घेतल्या, आम्हाला वेळ दिला प्रभागामध्ये, हे सगळं श्रेय वंचित बहुजन आघाडीचं श्रेय आहे आणि श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांचं हे श्रेय आहे.
नियोजन काय असणार आहे?
आमचं विजन आहे आहे की या प्रभागामधली प्रथम ड्रेनेज लाईन, शुद्ध पाण्याची पाईपलाईन, रस्ते, नाल्या, नुसत्या नाल्याच नाही, नाल्यावरचे चेंबरसुद्धा, त्याचं कव्हरिंगसुद्धा व्यवस्थित व्हावं आणि जे आपल्या बंद पडत आलेल्या महानगरपालिका शाळा आहेत ते कशा सेमी इंग्लिशच्या, सी बी एस ई पॅटर्नच्या करता येतील याकडे आम्ही लक्ष देणार आहोत.
आगामी जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आपलं काय भूमिका राहणार आहे?
आता ही वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाची युती आहे. या युतीमध्ये लोकांनी आम्हाला विजय दिलेला आहे, लोकांनी ही युती मान्य केलेली असल्यामुळं जर आमचं गठबंधन असंच कायम राहिलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा आमचे भरघोस उमेदवार निवडून जातील, कार्यकर्त्यांना संधी मिळेल.
या
पंचवीस ते तीस वर्षामध्ये आपले उमेदवार भारित चालेल महापालिकेमध्ये, आपण आवाज काय उठवणार भारत महापालिकेमध्ये?
महापालिकेमध्ये सामान्य जनतेचे खूप मोठे प्रश्न आहेत. घरकुलांचा प्रश्न आहे, त्यांच्या शिक्षणाचा, रोजगाराचा प्रश्न आहे, बरेच असे नाल्यांचे, त्यांच्या लाईटचे जे असुविधा आहेत त्यासाठी आम्ही प्रश्न प्रत्येक जागी उचलणार आहोत.
या विजयाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छितो?
या विजयाचे श्रेय श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांना आणि सुजान मतदार बंधू आणि भगिनींना आमच्या प्रभागाच्या, कारण एवढा पैशाचा पाऊस होता, जत्रा होती मागे त्या काळात की कोणी मीडियानं लक्ष दिलं नाही, पोलीस प्रशासनाने एक गुन्हा नोंद केला नाही. एवढं सुद्धा असताना या प्रभागातील सुजान जनतेने आम्हाला वंचितच्या लोकांना निवडून दिलं, याचं श्रेय सगळं जनतेला आहे.
अनेक विरोधांनी म्हणले होते की वंचित बहुजन आघाडीची एकही सीट येणार नाही, त्याबद्दल काय म्हणता?
बघा, ते काय म्हणले होते ते नाही, पण सुजान मतदार बंधू भगिनींनी दाखवून दिलंय की वंचित बहुजन आघाडीचं किती मोठं त्यांनी यश दिलंय. आज बघा ना की काँग्रेस एवढा मोठा पक्ष असताना, सेक्युलर हिंदू त्यांच्याकडे असताना एक हिंदूची सीट निवडून आली नाही, त्याच्यावर कोणीच भाष्य करत नाही. काँग्रेसकडून फक्त दलित, मुस्लिम आणि वंचितचे उमेदवार निवडून आलेत. हिंदू एकही जे सेक्युलर हिंदू का नांदेडचे संपलेत का? हे असं का घडलं याच्यावर कोणी भाष्य करायला तयार, कोणी डिबेट करायला तयार नाही. किती मोठा इश्यू आहे की एवढा मोठा पक्ष असताना सुद्धा सेक्युलर हिंदूचं वोट कुठं गेलं, की मशीन मॅनेज होत्या, काय होता? की मी वारंवार पहिल्या दिवशीपासून म्हणतोय की प्रशासनाने ही पारदर्शक निवडणूक घेतली नाही. हे बघा, मार्कर लावून शाईसुद्धा लावली नाही त्यांनी, मार्करचे इलेक्शन घेतलेत मार्कर लावून, म्हणजे त्यांना बोगस वोट करून त्यांनी बीजेपीला जिंकवलेलं आहे असं मी मानतो. कारण
तुम्हाला वाटते का सर, या निवडणुकीत जे जात बघून इलेक्शन झालेलं आहे,
बघा, जात बघून ते इलेक्शन होतच असते, पण जे अशोक चव्हाणांचे, डी पी चव्हाणचे व्हिडिओ आले, मुस्लिम नको हिंदू हिंदू, त्या व्हिडिओचा म्हणजे सेक्युलर हिंदू पण तिथून पळून गेला. म्हणजे हे जातीयते मला हे वाटते येणाऱ्या काळामध्ये अराजकता माजते काय की, कारण हिंदू मुस्लिम दलित असं करून वातावरण दूषित होत आहेत. आपला भारत देश हा संविधानाला मानतो, सगळ्यांनी संविधानाला मानलं आणि संविधानाप्रमाणे चालले तर नक्कीच या देशाचं भलं होईल.
नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणे क्राईम होत आहे, यांच्याकडे कसं?
क्राईम करणारे मीडियाला तुम्हाला सर्व माहीत आहेत, कोण याला म्हणजे याला अभय कोण देतंय, की कोण प्रस्थापित आमदार खासदार, इथले मंत्री, माजी मुख्यमंत्री, हे सगळे मटक्याचे जुगाराचे अड्डे, त्यांना अभय कोण देते, चुकीचे रेतीचे ठेके हे कोण करतंय, हे सगळं क्राईम कोण वाढवतंय, हे तुम्हाला सगळं माहीत आहे.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या वार्डमध्ये अ, आपली ज्यांच्यासोबत युती आहे असे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत, तर कसं बघतं, काय सांगा?
हा तर चपराक आहे त्यांना की त्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करू पाहत आहेत, देशाचं नेतृत्व करू पाहतात, त्यांच्या प्रभागामध्ये ते पॅनल निवडून आणू शकत नाहीत, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि आम्हाला तर वाटतं की ते चारही उमेदवार आमचे निवडून आले असते, यांनी काय त्यात मशीनमध्ये घोळ केलेला आहे की असं आम्हाला वाटतं.
बरं, यावर्षीची जी महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक होती अ, ती धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती होती असं जनतेतून बोलल्या जाते, अ, काय करावं?
नक्कीच, कारण धनशक्तीचा खूप मोठा उपयोग केलेला आहे. तेच म्हणतो ना तुम्हाला मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे एवढी जत्रा पैसे वाटपची होती, एकही गुन्हा ना निवडणूक अधिकाऱ्यांनी नोंदवला ना पोलीस प्रशासन नोंदवला, कुणीच नोंदवला नाही. एवढे पैशाचा सुळसुळाट होता, प्रत्येक गल्लीमध्ये जत्रा होती, प्रशासनाने याला गंभीरच घेतलं नाही. सुजान जनतेने आमच्या, आम्ही त्यांना आव्हान केलं होतं की सगळ्यांचे पैसे घ्या, एकाचे सोडू नका, कारण हे कुठं मजुरी करून पैसे आणले आहेत, आपलेच पैसे डाका टाकलेले पैसे आहेत. हे अशोक चव्हाणांना आपल्याच ड्रेनेजचे तीनशे कोटीचे टेंडर फुकट वाटलेले आहेत, ते काम चांगल्या दर्जाचे करणार नाही, त्याच्याकडून कमिशन यांनी शंभर कोटी रुपये घेतले, ते आपलेच पैसे आहेत, आपल्याच पैसे आपणाला वाटून ते निवडून या प्रत्येक पक्षाचे पैसे घ्या आणि वंचित सारख्या गरीब माणसासारख्या लोकांना निवडून द्या. जनतेचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला निवडून दिल्याबद्दल मी सर्व जनतेस आभार मानतो.